पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
मीटिंग झाली का नाही, कुठे झाली, काय झाली, या सगळ्याचं उत्तर हे अजित पवारांना द्यायला लागेल.
दादा, 2019च्या बैठकीत
मला झाल्याशिवाय विश्वास बसणार नाही.
goutam adani होते का?
नाही, 5 वर्षापूर्वी एक बैठक झालेली होती, सत्ता स्थापनेसाठी ही बैठक झाली होती. या बैठकीमध्ये अजित पवारांसोबतच फडणवीस, goutam adani आणि sharad pawar साहेब देखील होते, असं अजित पवारांनी एका मुलाखतीत म्हटलेलं आहे.
पहाटेच्या शपथविधी पहिले ठरलं होतं का सोबत जाणार?
एक तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अजित पवारांना विचारायला लागेल, कारण मी ऑन कॅमेरा तुम्हाला सांगते, रीड माय लिप्स, अशी कुठलीही मीटिंग झाली याची माहिती मला नाही, ती झाली का नाही हे मला माहिती नाही.
अदानीही सोबत होते. माईक खाली करा, माईक दाबवतो.
पहाटेच्या शपथविधीबद्दल आम्हाला कुणालाच माहिती नव्हतं, हे मी तुमच्या चॅनलवर अनेक वेळा बोललेले आहे. मला अजूनही तो दिवस आठवतो, मी झोपले होते, सदानंद सुळेंनी मला उठवलं आणि सांगितलं बघा काय चाललंय टीव्हीवर, जरा टीव्ही लावा. त्याच्यामुळे मला या कुठल्याही किंवा आमच्या पक्षाला या कुठल्याही मीटिंगबद्दल काही माहिती नाही, पहाटेच्या शपथविधीबद्दलही माहिती नाही. त्याच्यामुळे या सगळ्या याची मीटिंग झाली का नाही, कुठे झाली, काय झाली, या सगळ्याचं उत्तर हे अजित पवारांना द्यायला लागेल. आम्ही कसं देणार, आम्हाला माहितीच नाही तर आम्ही उत्तर कुठून देणार.
दादा, 5 वर्षापूर्वी goutam adani आणि amit shah यांनी मध्यस्थी केली होती.
नाही, अशी काही मध्यस्थी झाली नाही.
दादा, 2019च्या बैठकीत
मला झाल्याशिवाय विश्वास बसणार नाही.
goutam adani होते का?
चला, नव्हते.
चला, त्याला सांगितलं ना.